ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उपाध्यक्षपदी अनिल शिंदे तर कार्याध्यक्षपदी असीम साल्हे यांची निवड. गुहागर येथील बांधकाम व्यावसायिक अनिल मनोहर शिंदे यांची गुहागर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाच्या उपाध्यक्षपदी तर पाटपन्हाळे ग्रामपंचायतचे उपसरपंच असीम साल्हे यांची कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या दोघांनाही गुहागर येथे पक्ष कार्यालयामध्ये गुहागर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पद्माकर आरेकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड झालेले अनिल शिंदे अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्रियपणे काम करत होते. त्यांच्या निवडीने सर्वत्र त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे पाटपन्हाळे ग्रामपंचायतीचे उपसरपंच आसिम साल्हे हे अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना युवकांचे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत. सामाजिक क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रातही त्यांचे महत्त्वाचे योगदान आहे. उत्कृष्ट समालोचन म्हणून ते तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांची गुहागर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तालुका कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नवचैतन्य निर्माण झाले. त्यांच्या निवडीने आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नक्की यश प्राप्त होईल, असे कार्यकर्त्यांकडून बोललं जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.